हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर थंबनेल वगैरे तुम्ही पाहिलंच असेल. प्रथम तुम्हाला खूप खूप thank you so much, कारण तुमच्यामुळे आज माझे 2000 प्लस सबस्क्रायबर हे कंप्लीट झाले आहे आणि हे फक्त 2 दिवसात झाले आहे. आता कसं काय कसं झालं हे तर तुम्हाला मी सांगतेच, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदाच चॅनलला अजून पण तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. एक लाईकमुळे मला खूपच मोटिवेशन मिळेल, त्यामुळे प्लीज एक लाईक करा. तुम्ही विचार करता की एक लाईकमुळे हिला काय मिळतं, पण काहीच मिळत नाही. मला फक्त एक मोटिवेशन मिळते की हां बाबा, लोकांना आपले व्हिडिओ आवडतात आहे, तर मग मी वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. त्यासाठी एक लाईक नक्की करा. चला आता सुरुवात करूया व्हिडिओला. तर तुम्ही फक्त 2 दिवसातच माझे, म्हणजे आता माझे फक्त 500 सबस्क्रायबर होते, तर आता काल 1000 प्लस सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि आज पाहते सकाळी उठल्या उठल्या तर 2500 सबस्क्रायबर झाले. म्हणजे अगदी एकाच दोनच दिवसामध्ये तुम्ही माझे 2000 सबस्क्रायबर कंप्लीट करून दिले. Thank you so much, खरंच thank you so much. तुम्ही म्हणजे तुम्ही नाही होतच नव्हतं करू शकता, एका रात्री तुम्ही व्हायरल करू शकतात. माझा तो तव्याचा व्हिडिओ व्हायरल झाला डायरेक्ट, म्हणजे एका रात्रीत व्हायरल झाला तो. 2 दिवसात त्याला 1 मिलियन, तुम्ही साईडला पाहू शकता, 1 मिलियन व्ह्यूज आले. म्हणजे की मी एवढी जास्त खुश आहे ना, म्हणजे माझा व्हिडिओ व्हायरल होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं की बाबा एवढा होईल. मला वाटलं होतं हां 80-90 हजार लोकं पाहतील, पण त्यानंतर 1 लाखावर गेलं. 1 लाखावर गेल्याच्या नंतर एवढी खुश झाले ना मी, म्हणजे इमॅजिनच नव्हतं केलं की एवढ्या लवकर मी व्हायरल होईल, म्हणजे माझा व्हिडिओ व्हायरल होईल. अजून तर खूप मोठी जर्नी आपल्याला गाठायची आणि सोबतच गाठू, त्यामुळे माझ्यासोबत राहा, माझ्या चॅनल कनेक्ट राहा. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं की माझं जेव्हा मी व्हिडिओ टाकते तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्ही सगळ्यात आधी माझा व्हिडिओ पाहताल. बाकी काहीच नाही होत सबस्क्राईब केल्याच्या नंतर. आता तुम्ही विचार करताल की एका दिवसात माझे 2000 सबस्क्रायबर कसे कंप्लीट झाले, म्हणजे 1000 सबस्क्रायबर. आता बघा माझे तसे इंस्टाग्रामला 36,000 फॉलोअर्स आहेत, पण इंस्टाग्रामला कसे लगेच फॉलोअर्स वाढतात, पण यूट्यूबला तसं नाही. यूट्यूबला वेळ लागतो सबस्क्राईब करायला, कारण लोकं फक्त पाहतात व्हिडिओ आणि सबस्क्राईब करत नाही, फक्त पाहतात, लाईक पण करत नाही. काही काही तर काय काय असतात चांगले, ते लाईक करतात. आता तुम्ही करा लाईक, म्हणजे कळेल मला की कोण कोण चांगलं आहे ते. जोक अपार्ट, ठीक आहे. सबस्क्रायबर हे वाढत नाही जास्त, कारण लोकं फक्त पाहतात व्हिडिओ आणि सबस्क्राईब करत नाही. तर माझे कसे झाले हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कसे झाले बघा, माझा तव्याचा व्हिडिओ आहे तो एका रात्रीत 1 लाख प्लस लोकांनी पाहिला.
तर आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या रात्रीत 1 मिलियन प्लस लोकांनी पाहिला. मग एक व्हिडिओ जर तुमचा व्हायरल झाला कोणता पण, 1 लाखामध्ये मला 600 ते 700 सबस्क्रायबर, म्हणजे 1 लाखमधले 600 ते 700 लोकांनी मला सबस्क्राईब केलं आणि 1 मिलियन लोकांपैकी मला 2000 लोकांनी सबस्क्राईब केलं. आता बघा, म्हणजे मिलियनपर्यंत जेव्हा व्हिडिओ आपण घालू तेव्हा लोक आपल्याला सबस्क्राईब करतील आणि हे माझे वाढत जाणार आहेत. आता अगदी 2-3 हजार, 3-4 हजार होऊन जातील या व्हिडिओ थ्रू. तसे आपल्याला प्रत्येक व्हिडिओ आता व्हायरलला घालवायचे आहेत. जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की कधी आपण व्हिडिओ अपलोड करायचा किंवा म्हणजे तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल किंवा नवीन चॅनल ओपन केला असेल तर तुम्हाला काहीच माहीत नसेल तर ती मी तुम्हाला हेल्प करेल. कारण की आता या 3 महिन्याच्या जर्नीमध्ये मी बरंच काही शिकले आहे. 3 महिने, हा 3 महिन्याचंच माझं चॅनल आहे. अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी मी हे चॅनल ओपन केलं होतं. मला वाटतं 30 का 31 तारखेला गुढीपाडवा होता, मार्चमध्ये का एप्रिल, हां असं होतं. पण 3 महिन्याचं चॅनल आहे. तुम्ही ओल्ड माझे व्हिडिओ जर चेक केले तर माझा 3 महिन्याचा हा लास्ट व्हिडिओ म्हणजे फर्स्ट व्हिडिओ असेल माझ्या चॅनलवर. तर 3 महिन्यामध्ये माझं एवढं छान म्हणजे रिस्पॉन्स मला मिळाला आहे तुमच्याकडून. म्हणजे मी विचार नव्हता केला की एवढं लवकर मला रिस्पॉन्स मिळेल एवढा छान. सबस्क्रायबर हे माझे कंप्लीट झाले आहे, पण माझं वॉच टाईम अजून कंप्लीट नाही झालं. वॉच टाईम मला कंप्लीट करायचा आहे. वॉच टाईममध्ये काय असतं आपल्याला की 4000 घंटे, सॉरी 4000 तास लोकांनी पाहिलं पाहिजे आपले, सॉरी लॉंग व्हिडिओ असतात ते 4000 घंटे लोकांनी पाहिले पाहिजे. आणि शॉर्ट व्हिडिओला काय असतं की 3 मिलियन, आधी 3 मिलियन होतं पण आता 10 मिलियनपर्यंत झाले. 10 मिलियन 3 महिन्यामध्ये, 10 मिलियन 3 महिन्यामध्ये व्ह्यूज आले पाहिजे आपल्याला. म्हणजे प्रत्येक व्हिडिओची मिळून आले तरी चालते, 3 महिन्यामधले व्हिडिओ असतील ते. आणि इकडे असते की 4000 घंटे एका वर्षामध्ये. मग हे इझी होऊन जातील, कारण आता तुम्ही पाहिले माझ्यावरून की कोणताही एका रात्रीत कधीही आपण व्हायरल होऊ शकतो, कोणताही व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. त्यामुळे माझं 1 मिलियन तर झाले आहे, अजून 9 मिलियन कधी होणार, अजून 9 मिलियन कधी होतील ते होतील, पण मी प्रयत्न करत राहणार आहे, कारण प्रयत्न केला तरच होऊ शकतं. आपण जर हारलो, मला नाही जमत आहे किंवा माझे व्ह्यूज वगैरे येत नाही, तर नाही आपल्याला काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे आता मला लॉंग व्हिडिओवर जास्त फोकस करावं लागेल. लॉंग व्हिडिओ मला लवकरात लवकर जास्त टाकावं लागतील, त्यामुळे माझे लवकरात लवकर वॉच टाईम हा कंप्लीट होईल. आणि 24,000 लोकांनी पाहिलं ना आपला लॉंग व्हिडिओ, तरी पण इझी होऊन जातील 4000 घंटे, एवढं काही जास्त नाही 4000 घंटे वॉच टाईम. त्यामुळे तुम्ही पण जर तुम्हाला पण अजून काही हेल्प पाहिजे असेल माझ्याकडून तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर नक्कीच करेल, नक्की नक्की 100%. कारण माझी हेल्प कोणी केली नव्हती, पण मला वाटतं की सगळे माझ्यासोबत पुढे जावं, माझ्या पुढे का जावं ना तुम्ही, पण सगळे आपण मराठी माणूस हे एकमेकाला धरूनच पुढे जातो. सगळ्यांची हेल्प करायला मी तयार आहे. फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय काय फेस करावं लागतं किंवा कुठे काय प्रॉब्लेम येतो आहे, काय काय तुम्हाला जे यूट्यूब रिलेटेड माहिती पाहिजे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आणखी माझ्याबद्दल काय काय व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला तसे व्हिडिओ नेक्स्ट <laughs> म्हणजे आता मी एक दिवसाआड एक असा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न म्हणजे मला करावाच लागेल, कारण मला ही सक्सेस मिळवायचं आहे. असं काही नाही आहे की या वर्षामध्ये होईल, पण करायचं, आपलं प्रयत्न करायचं, कारण एका रात्रीत होऊ शकतं, काही होऊ शकतं. आता मला अंदाज आलेला आहे, मी आतापर्यंत अशीच टाकत होते टंगळ म्हणून की हा बाबा होईन होईन, कधी होईन, नंतर होईन. पण जेव्हा मला आता काल 2 दिवसापासून असं जाणवते की हां मी पण एक यूट्यूबर होऊ शकते. यूट्यूबर म्हणजे 2000 प्लस सबस्क्रायबर झाले आहेत, म्हणजे एक यूट्यूबर आहेच, छोटी का होईना आहे यूट्यूबर मी. मी जर तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा, कारण आपण म्हणतो की पहिल्यांदा बघा माझंच उदाहरण तुम्हाला देते की मला पहिल्यांदा फक्त 50 ते 60 असे व्ह्यूज यायचे माझ्या व्हिडिओला, मिनी ब्लॉगला. नंतर काय झालं ना, नंतर 500 ते 600 असे व्ह्यूज यायला लागले. म्हणजे 50-60वरून 500-600 झाले, नंतर 5000 6000, 5000 6000 हे माझ्यासाठी व्हायरल होतं, शपथ माझ्यासाठी व्हायरल होतं. आता 5000 6000 पण व्ह्यूज नाही आहेत जवळजवळ न्यू यूट्यूबरला. माझे जेव्हा 300-400 असे सबस्क्रायबर होते ना, तेव्हा पण मला 5000 6000 असे व्ह्यूज येत होते. कधी कधी अगदी 50-60 असं पण यायचं. अशा म्हणजे रोज आपले व्हिडिओ व्हायरल जातील असं तुम्ही अजिबात गृहीत नका धरू. कधी जातील कधी नाही जातील. आपला कॉन्टेंट कसा आहे, तो लोकांना आवडतोय का, ते महत्त्वाचं आहे. तर नंतर म्हणजे आता नंतर माझे 1-2 दिवसापूर्वी 5 लाख 6 लाख असं लोकांनी पाहिलं, म्हणजे एकदम व्हायरल झाल्यासारखी झाले मी. आणि नंतर आता 1 मिलियन, डायरेक्ट 1 मिलियन व्ह्यूज माझ्या एका व्हिडिओला आले आहे. त्यामुळे माझे हे सबस्क्रायबर वाढले आहे. तुम्ही म्हणता की कसे वाढले एका रात्रीच एवढे सबस्क्रायबर, तर 1 मिलियन माझे व्ह्यूज एका व्हिडिओला आले आहेत, त्यामुळे माझे सबस्क्रायबर हे गेन झाले आहेत. सॉरी, थोडं काम होतं. चला तर आता मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी काय काय चुका केल्या, त्यामुळे माझं जे लास्ट यूट्यूब चॅनल होतं ते ब्लॉक झालं, तर ते तुम्हाला मी एकदम डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल तो. जर का तुम्हाला पाहायचं असेल तर जर मला कमेंट आले ना तरच मी नेक्स्ट व्हिडिओ हा बनवेल, नाही तर नाही बनवणार, नाही तर आपले मग रुटीन ब्लॉग चालू राहतील. तर काय केलं होतं मी, तर त्याच्यामध्ये मी असे दुसऱ्याचे साऊंड वगैरे वापरले होते. साऊंड वगैरे मला माहीत नव्हतं पहिले की कॉपीराईट वगैरे काय असते, किंवा दुसऱ्याचं आपण कॉपी केलं की आपलं अकाउंट हे ब्लॉक होऊ शकतं. आपल्याला फक्त 3 कॉपीराईट येतात, 3. पहिले येतं ठीक आहे अकाउंट माफ करतं जर आपण डिलीट नाही केलं व्हिडिओ तर. दुसरं येतं यूट्यूब माफ करतं, पण तिसरा कॉपीराईट आला ना, आपण जर डिलीट नाही केलेला तर आपलं अकाउंट हे डायरेक्ट ब्लॉक होतं. हे तुम्हाला माहिती पाहिजे म्हणून मी सांगते आहे. मला पहिले माहीत नव्हतं, पण नंतर मी सर्चिंग केलं माझे अकाउंट का ब्लॉक झालं, आणि त्याला 400+ सबस्क्रायबर झाले मला पूर्ण. त्याला मला 4 ते 5 महिने लागले होते 400+ सबस्क्रायबर कंप्लीट करायला. पण त्याला मी कंटिन्युटी नव्हती ठेवली. जसं ह्या चॅनलवर रोज 1 2 1 2 2 ते 3 व्हिडिओ रोज टाकत होते ह्या चॅनलवर, तशी मी त्याला कंटिन्युटी नव्हती ठेवली. अगदी महिन्यातून 7-8 वेळा, 9-10 वेळा असं टाकत होते व्हिडिओ मी, पण लॉंग व्हिडिओ टाकत होते. शॉर्ट व्हिडिओचं काही माहिती नव्हतं मला, पण आता मला कळालं की शॉर्ट व्हिडिओमुळे आपले सबस्क्रायबर हे गेन होतात. हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, हे कोणीही सांगत नाही, पण हा शॉर्ट व्हिडिओमध्ये आपले सबस्क्रायबर गेन होतात, लवकरात लवकर सबस्क्रायबर वाढतात आणि लॉंग व्हिडिओमध्ये वॉच टाईम वाढतो लॉंग व्हिडिओमुळे. चला तर ही चूक तुम्ही करू नका अजिबात. मी लास्ट अकाउंटबद्दल अशी चूक केली होती, त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. आता माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का, एक त्या व्हिडिओला मला कमेंट होत्या, भरपूर कमेंट होत्या अशा काही वाईट. आता मिलियनमध्ये 2-3 वाईट लोकं पण असतात, कारण आपण गृहीत धरू शकत नाही की बाबा हां सगळे चांगले लोकं आपल्याला यावं किंवा एक पण निगेटिव्ह कमेंट नाही यावं. पण निगेटिव्ह कमेंटबद्दल मी आधीच माइंडसेट केलं आहे की बाबा 1-2 निगेटिव्ह कमेंट पण आपल्याला येणार, कारण पॉझिटिव्ह चांगल्या कमेंट हे नक्कीच सगळेजण करू शकतात. पण त्याच्यामध्ये आता बघा कांदे सगळे चांगले, त्याच्यामध्ये एक तरी सडका कांदा असतोच. आता मला कोणाला काही हे बोलायचं नाही, पण त्यांनी एवढं मेहनतीने कमेंट टाईप केली आहे तर आपण काय बोलायला पण नको. मी सगळ्यांना thank you thank you बोलत दुर्लक्ष, मी पण दुर्लक्ष करते आणि मला अजिबात नाही वाईट वाटलं, थोडं पण नाही, कारण 1 मिलियन हे काही not a joke. माझं चॅनल मॉनिटाईज झालं का आहे असं बऱ्याच ताईंनी विचारलं, बरेच म्हणजे 1-2 कमेंट आल्या त्या, तर नाही अजून नाही झालं, वॉच टाईम माझा कंप्लीट नाही झालेला, पण लवकरच होईल. तुमचं जर असं सपोर्ट राहिलं तर नक्कीच होईल. अजून तुम्हाला काय काय क्वेश्चन असतील ना, आता मला नेमकं सुचत नाही. मी आधीच व्हिडिओच्या आधी खूप काही बोलून गेलते, म्हणजे व्हिडिओ बनवायच्या आधी की बाबा हां हे सांगेल ते सांगेल व्हिडिओमध्ये, पण नेमकं टायमाला बसलं की आठवत नाही. आणि फेस टू फेस कॅमेराजमधून मी पहिल्यांदा बोलत आहे, व्हॉइस ओव्हर वगैरे करते, पण त्याला कसं मोबाईल जवळ घ्यायचा, बोलायचं, आपल्या मनाने बोलायचं व्हिडिओमध्ये. पण हे फेस टू फेस पहिल्यांदाच बोलत आहे, थोडंसं बोलताना म्हणजे नाही का थोडंसं होतं. तुम्ही पण पहिल्यांदा बोलले की म्हणजे मला पण होत आहे, म्हणजे काय बोलू समजत नाही किंवा बोबडी वळते तसं झालं आहे मला, म्हणजे काय बोलावं समजत नाही किंवा कोणत्या टॉपिकवर, म्हणजे आता पहिल्यांदा मी एवढे पॉईंट लिहून घेतले होते, हां एवढ्याबद्दल बोलन, पण नंतर मला आठवतच नव्हतं. सकाळी मी लिहायला घेतलं की हां ह्याच्याबद्दल मला बोलायचं आहे, पण मला नंतर खरंच आठवत नव्हतं की अजून काय बोलू, अजून काय बोलू. तर तुम्हाला जे जे काही क्वेश्चन असतील ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत घेऊन येईल. त्यामुळे हा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज एक लाईक करा, एक लाईक करून जावा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Take care and bye bye.